मित्रांनो, नगावबारीपासून आकाशवाणी केंद्राच्या हायवे लगतच्या रस्त्यापर्यंत एक पूर्वीपासून नाला अस्तित्वात आहे व या नाल्याचे जो प्रवास आहे तो फॉरेस्ट कॉलनीतून मंदिराच्या बाजूने आकाशवाणी रस्त्याजवळ येतो व त्या ठिकाणाहून तो पुलाखालून आता जो नवीन महामार्ग बनलेला आहे तेथून तो निघून पुढे कल्याणी बंगल्याच्या जवळून तो नाला पुढे अस्तित्वात होता. परंतु गेले दोन तीन महिन्यापासून कल्याणी बंगल्याच्या पुढे कुणीतरी प्लॉट धारकाने बांधकामाचं मटेरियल टाकून पुलाजवळ त्या नाल्याचं बंद प्रवाह बंद केला आहे. त्यामुळे ह्या आकाशवाणीजवळ जाणाऱ्या रस्त्यावरती प्रचंड प्रमाणात घाण पाणी साठले असून त्या ठिकाणी डेंग्यूचे डास, इतर रोगराई असे जीवजंतू तयार होऊन नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. मित्रांनो, नगावबारी परिसरातून जो नाला निघतो तो फॉरेस्ट कॉलनीतून आकाशवाणी केंद्राच्या बाजूने हायवेच्या महामार्गाच्या बाजूने या ठिकाणाहून येतो. या ठिकाणी काही लोकांनी बांधकामाचे मटेरियल टाकल्यामुळे या नाल्याचा प्रवाह पुढे बंद झाला असून पाणी वाहताना आपल्याला दिसत नाही. हा नाला बंद प्रवाह बंद केल्यामुळे पलीकडच्या बाजूस पाणी साठून आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. महानगरपालिकेने त्वरित हा नाला जे सी बीच्या सहाय्याने खुला करावा व लोकांना डेंग्यूच्या त्रासापासून वाचवावे. Rajendra Sonar, Vyangnagari live, Dhule.